नगर परिषद ब्रह्मपुरी व नेवजाबाई हितकारणी विद्यालय ब्रह्मपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती अंतर्गत दिनांक 13 नोव्हेंबर 2024ला क्रिस्तानंद चौक येथे सुंदर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. तर चला मित्रांनो, हा आपण व्हिडिओ बघूया.
तथा नेवजाबाई हितकारणी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पथनाट्य सादर करण्यात येत आहे निवडणुकीच्या संदर्भात. तरी सर्व ब्रह्मपुरीवासी यांनी निर्णय अधिकारी 73 ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीने आणि तसेच यांच्यासोबत नेवजाबाई हितकारणी उच्च माध्यमिक विद्यालय यांचे विद्यार्थी तथा सहशिक्षक यांच्या संयुक्त विद्यमानाने पथनाट्य सादर करण्यात येत आहे. पथनाट्याचं नाव आहे मला माझा भारत देश, मला माझा भारत देश विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, अहो विकायचं आहे, विकायचं आहे, भारत देश विकायचा आहे. का विकायचं भारत देश? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला मिळवायचं असेल, या प्रश्नाबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अवश्य तुम्ही या पथनाट्याचा आस्वाद घ्या. पथनाट्य सादर करतायत निवडणूक निर्णय अधिकारी 73 ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ, त्यांच्या सोबत आहे नेवजाबाई हितकारणी विद्यालयाचे विद्यार्थी तथा सहशिक्षक. पथनाट्याचं नाव आहे मला माझा भारत देश, मला माझा भारत देश विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, अरे विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे. सहर्ष सादर करीत आहोत पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे. स्टार्ट. बाजूला जागा घ्या आपापल्या सगळ्यांनी.
निवडणूक निर्णय अधिकारी 73 ब्रह्मपुरी विधानसभा संघ आणि नवजाबाई हितकारणी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20/11/2024ला होणाऱ्या निवडणुकीला भरघोस मतदान करावे यासाठी पथनाट्याचे आयोजन इथे करण्यात येत आहे. तरी उपस्थित सर्व मतदारांनी याचा लाभ घ्यावा. पथनाट्य बघून कमीत कमी 80 ते 90% मतदान होईल अशी आशा बाळगतो.
Hello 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 hello. निवडणूक निर्णय अधिकारी 73 ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ तथा नेवजाबाई हितकारणी विद्यालयाचे विद्यार्थी तथा सहशिक्षक यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 20 नोव्हेंबरच्या निवडणुकीसाठी एक पथनाट्य इथे सादर करण्यात येत आहे. त्या पथनाट्याचा आस्वाद घेण्यासाठी ब्रह्मपुरीवासियांना विनंती आहे की त्यांनी गर्दी करावी. पथनाट्याचं नाव आहे मला माझा भारत देश विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे. सहर्ष सादर करीत आहोत तुमच्या समोर पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे.
बाजू जोरात बाजू. विकायचंय, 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 विकायचंय. भारत देश विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. अरे पण का भारत देश विकायचा आहे?
हो, मला माझा भारत देश विकायचा आहे, कारण माझ्या भारत देशामध्ये एकही महिलेवर अत्याचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही सैनिकाच्या प्रती चालल्या जात नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशामध्ये एकही विचारवंताची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही बॉम्ब स्फोट होत नाही, म्हणून माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या देशातील नागरिक माझ्या सीमेवरतील जवानांना दगडाने ठेचून मारित नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
आणि म्हणून सहर्ष सादर करीत आहोत तुमच्या समोर पथनाट्य मला माझा भारत देश विकायचंय, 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 विकायचंय.
देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. Breaking news, breaking news, breaking news. पुन्हा एका शेतकऱ्यांनी केली आत्महत्या, यावर पाहूया कृषी मंत्र्यांचा वार.
शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, मला अत्यंत दुःख होतं, परंतु काळजी करण्याचं काही कारण नाही. आपण ना त्यांच्या परिवारासाठी 1 लाखाचा निधी जाहीर करीत आहोत.
आई आई, आपल्या कधी मरणार का? आपल्याला पण शासनाकडून ही सुविधा मिळेल, त्यातून माझं शिक्षण आणि ताईचं लग्न सुद्धा होईल.
अरे आत्महत्येची चाहूल लागता गिधाड टपाकलेली आहे. अरे आत्महत्येची चाहूल लागता गिधाड टपाकलेली आहे. ऐकलं ते डोळ्याला ही गिधाड काही हपापलेली आहे.
खपापलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे. खपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या एक संधी आहे. अधिकारी म्हणते विकायचंय, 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 विकायचंय.
ऐका हो ऐका, आजपासून नक्षलवादाची भरती सुरू झाली हो.
अरे पण का तुम्हाला नक्षलवादी व्हायचं आहे?
भर दिवसा आम्हा आया बहिणीची अब्रू लुटली जाते आणि आम्हाला ते फक्त बघत बसावं लागतं, म्हणून मला नक्षलवादी व्हायचं.
गावातून जरी माणसांना दवाखान्यात जाईपर्यंत तर मरेल तिथे यातही म्हणून सरकारने आम्हाला फिरतो, आश्रमाच्या बाजारात फिरतो, म्हणून मला नक्षलवादी व्हायचं आहे.
दर 5 वर्षांनी मतांसाठी लोटांगण घालणारे आणि आमचे काढून लोणी खाणाऱ्या मंत्र्यांना धडा शिकवण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचं आहे.
उच्च शिक्षणापेक्षा देवधर्मात पैसे खर्च करणाऱ्या मला लढण्यासाठी नक्षलवादी बनायचं आहे. कडेना माणसांना भावना आसवांची, कडेना माणसांना भावना आसवांची, माणसात पसरली आहे दहशत माणसांची, अरे माणसात पसरली आहे दहशत मानवांची.
अरे मनातील सुगावणीने माणूस मारला जातोय. अरे मनातील सुगावणीने माणूस मारला जातोय. या नक्षलवादाच्या हल्ल्यात आपला माणूस हरला जातोय. या नक्षलवादाच्या हल्ल्यात आपला माणूस हरला जातोय.
हॅलो, आमिषाला बळी पडलेल्या या तरुण पिढीला धडा शिकवण्यासाठी मला माझा भारत देश विकायचा आहे, विकायचंय, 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 विकायचंय. अरे रावणाने सीतेचं अपहरण केलं, रावणाने सीतेचं अपहरण केलं आणि तिला रामाने वाचवून आणलं. हे झालं रामायण. तो आइए अब चलते हैं हम द्वापर युग की तरफ. आइए चलते हैं हम द्वापर युग की तरफ.
मीरे, तुम्हें ये शादी करनी ही हो.
नहीं पिताश्री, मेरी शादी तो उस कन्या से पहले ही तय हो चुकी है.
तुम उसके लिए कुछ भी कर सकती हो ना?
हाँ पिताश्री.
तो ये लो पी.
नहीं मिले, उसे मत पीना, उसमें जहर है.
नहीं कन्हैया, इस जन्म में हमारा मिलन नहीं हुआ तो क्या हुआ, अगले जन्म में हमारा मिलन जरूर होगा.
तो ये था द्वापर युग, जिसमें हमने मीरा की कहानी देखी. आइए अब चलते हैं आज के कलयुग की तरफ.
काय रे बबन्या, कधी आला ट्रेन मधून चुकतो? मला चालू की तुमको पता है ना, अपन बहुत ऊपर ऊपर तक है.
बघ बघ, तुझी आयटम आली.
होय बोले, जरा रुक की बोल माझ्याशी.
तुला किती वेळ सांगायचं ग, उगाच माझ्या वाटेला जाऊ नकोस म्हणून. तुझ्या काही आया बहीण आहेत का?
एवढा आठवण मला नाही म्हणतोय?
होय. नाही.
मला नाही म्हणतोय.
पाहिलं, बदलत्या चालीनुसार प्रेमाची परिभाषा बदलत गेली.
हो, बदलत्या चालीनुसार प्रेमाची परिभाषाही बदलत गेली. ती समजली होती नजर कैदेत सीता असूनही तिला स्पर्श न करणाऱ्या रावणाला. ती समजली होती कृष्ण गोरा आहे की काळा आहे न जाणता त्याच्यासाठी विषाचं प्याला प्राशन करणाऱ्या मीरेला. परंतु मला, तुम्हाला किंवा या नाटकातल्या बबनला प्रेमाची खरी परिभाषा कधी समजलीच नाही आणि म्हणून आज दिवसा ढवळ्या रस्त्यावर का असो ना, चौकात चौकात का असो ना, महिलेवर होणारे अत्याचार आपण प्रत्यक्ष डोळ्याने बघतो, फक्त बघण्याचं कामच करतो. आणि याला कुठेतरी आपण, आपला समाज आणि सरकार सुद्धा तितकंच जबाबदार आहे, याच्यावर कुठेतरी आपला विचार व्हायला हवा.
आणि म्हणूनच बॉयफ्रेंड भाड्याला विकत दिले आहे. आजकालच्या अशा निर्मिती करा ते मुलींची रक्ताने वेशीवर टांगणाऱ्या या बघणाऱ्या युवा पिढीला थोडीसुद्धा लाज वाटत नाही. आणि म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचं.
भारत देश विकायचा आहे.
अरे चला चला चला, आपण भूतांचा खेळ खेळूया.
अरे पण त्या भूतांचं नाव तरी काय?
चला प्रत्यक्षात बघूया.
मी डॉक्टर प्रवीण दाभोळकर या समाजातून अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामागचा एक उद्देश होता की भारतातून संपूर्ण अंधश्रद्धा नष्ट झाली पाहिजे.
मी गोविंद पानसरे या समाजातून या समाजाला ज्या काही अनिष्ट चालीरीती आहेत त्याच्यापासून मुक्त करण्याचा प्रयत्न केला. उद्देश हा की आपला समाज शिक्षित आणि प्रगत झाला पाहिजे.
मी डॉक्टर करबुलगी. मी सनातन विचारांना विरोध केला. त्यामागचा उद्देश एकच होता की सनातन विचारांना विरोध केला पाहिजे.
मी गौरी लंकेश वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रस्थापित विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. या मागचा उद्देश एकच होता, भारताची सत्यता दाखवण्याची.
कसं आहे ना नागरिकांनो, झोपलेल्या माणसाला उठवणं शक्य आहे, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला उठवणं शक्य नाही. हे ज्या दिवशी मारले गेलेत ना दाभोळकर, गौरी लंकेश, त्याच दिवशी यांचा विचार सुद्धा मारले गेले. यांनी काय नाही केलं आपल्या समाजासाठी? अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, समाजातील चालीरीती नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण काही लोकांनी यांना मारून त्यांना पुरता त्या ज्या काही चालीरीती होत्या त्या पुन्हा सुरू ठेवल्या. आणि म्हणून कुठेतरी याच्यावर सुद्धा विचार व्हायला हवा.
आज गौरी लंकेश आणि दाभोळकर आणि गौरी लंकेश पुन्हा नव्याने जन्माला येतील की नाही याची शाश्वती नाही, पण अनिष्ट चालीरीती जन्म घेत आहेत हे नक्की. आणि हे जे रजा ना, ज्यांनी यांना मारलं ते योग्य केलं असं मानावंच लागेल. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचंय, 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 विकायचंय.
भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. अरे सोडा मला, सोडा मला, कोणतरी वाचवा मला, वाचवा मला.
अरे बघ बघ, तुला वाचव, तुला वाचवायचं तू वाचव. हा बघ, मी व्हिडिओ काढलाय. आपण सोशल मीडियावर टाकून लाखो लाईक मिळवूया.
म्हणजे व्हिडिओ घेऊन तो सोशल मीडिया अपलोड करून लाखो लाईक्स मिळवायचे. ही आहे आपली संस्कृती, हा आहे आपला समाज. म्हणजे भर दिवसा एखाद्या महिलेवर अत्याचार होतोय आणि आपण त्याचा व्हिडिओ घेऊन फेसबुक, व्हॉट्सअपवर अपलोड करतोय. थोडी सुद्धा लाज वाटत नाही? कदाचित या ठिकाणी तुमच्या घरातील तुमची आई, तुमची मुलगी, तुमची मैत्रीण किंवा बहीण सुद्धा असू शकते. त्यावेळेस सुद्धा तुम्ही फक्त बघत बसण्याचंच काम कराल का? आणि याला कुठेतरी आपला समाज, युवा पिढी किंवा युवा वर्ग सुद्धा तितकाच आणि सरकार सुद्धा तितकाच जबाबदार आहे. याच्यावर कुठेतरी विचार व्हायला हवा. आम्हाला कुणाचाही आम्हाला विरोध नाही, पण कुठेतरी आपण ज्या भारतात राहतो, त्या भारताने आपल्याला कुठेतरी चांगल्या गोष्टी दिल्या आहेत ना, त्याचा विचार करण्यात यावा.
सहनशक्तीच्या सर्व मर्यादा पोच पोचल्या पाहिल्या जातात. सहनशक्तीच्या सर्व मर्यादा पोच पोचल्या पाहिल्या जातात. अरे आया बहिणीच्या अब्रूला लाखो लाख मिळवले जातात आणि म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचंय, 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 विकायचंय.
भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे. मंत्री साहेब, आरक्षण आणि सरकार.
चालवणं अवघड झालंय.
एक तर आरक्षण द्या म्हणतायत ना, तर काढून तरी घ्या म्हणून राहिलं.
आरक्षणच बंद करून द्या ना साहेब.
असं कुठे होईल का? जेवढा नुकसान या मुंबई हल्ल्याने केलं नाही तेवढं नुकसान या मोर्चाने केलंय.
आतापर्यंत जेवढे आरक्षण दिले गेले असेल ना, त्यापेक्षा जर अधिक आरक्षण दिले गेले ना तर ते संविधानाच्या विरोधात होईल. संविधानाच्या विरोधात तर सोडा, संविधानाच्या प्रतीच चालल्या जात आहे.
असं कुठे होईल का? अरे जे चाललंय ते चालू द्या. ज्यांना आरक्षण आहे त्यांचं आरक्षण काढून घेतलं जाणार नाही आणि ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना मिळेल असं आश्वासन द्या. निवडणुका जवळ येतात, कुणी कोणाच्या विरोधात जाऊ नका. पोलीस प्रशासनाच्या मदतीने परिस्थिती नियंत्रित ठेवा.
आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा, आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. अधिकाऱ्यांकडून मिळालेलं आश्वासन म्हणजे हाती गजरांचा हलवा आहे. जे काही आपल्याला आश्वासन मिळतं ना ते फक्त तात्पुरतं असतं आणि शेवटी पुन्हा तेच प्रश्न आपल्या हातात उरतात. आणि म्हणून आरक्षण असो, शिक्षण असो, अंधश्रद्धा असो, महिलांवरील अत्याचार असो, हे आपलं मंत्रिमंडळ ज्याचा वेगवेगळ्या विचार गोष्टीवर विचार केला जातो, त्याचा विचार आता आपण करण्याची वेळ आलेली आहे. आणि जर हे असं चालू राहिलं तर मी का विकू नये माझा भारत देश? आणि म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे, विकायचं आहे.
भारत देश विकायचा आहे. भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही. माझ्या भारत देशामध्ये एकही महिलेवर अत्याचार होत नाही. माझ्या भारत देशामध्ये एकही बॉम्बस्फोट होत नाही.
बस बस बस, आता मी माझा भारत देश विकायला काय नाही. भारत देश 1 लाख 1, भारत देश 5 लाख 1.
5 लाख,
बस.
मला थांबवणारे तुम्ही कोण?
तुम्ही कोण? अहो, इतक्याच काय 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली होती. हेच बघण्यासाठी त्यांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानाला आपण जागायला हवं.
आजचा बळीराजा राजकारणात चक्क झालेला असलेला शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा महाराज. होय महाराज, तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत प्रसंगी दगड गोटे आणि शेणाचे गोळे झेलून आम्ही स्त्री शिक्षणाला चालना दिली. देशा विकून मोठा होतो की स्त्रियांचा विचार व्हायला हवा महाराज.
याच देशाला इंग्रजांच्या जाचापासून वाचवण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्याच आहुतीमुळे आज हा देश सक्षम आहे.
अरे हा देश प्रजासत्ताक राहावा म्हणून सर्वात मोठं संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात लिहिलं गेलं होतं. हा संविधान कोणत्या एका जाती धर्मात नाही, तर हा संविधान सर्वांसाठी समान आहे.
तर हेच देश विकू पाहण्याला तुम्ही खतपाणी घालू नका, तर हे देश तुम्ही घडवा, नटवा आणि सजवा.
आजचा उच्च शिक्षित तरुण काय करतो? नक्षलवादी, दहशतवादी यात सामील होऊन आपल्याच देशाचा बाजार मांडतो. अरे देश विकण्यापेक्षा नवीन देश विकत घेण्याची क्षमता स्वतः ठेवा, तेव्हाच कुठे सुशासन आणि स्वराज्य येईल.
हो हो, हे सर्व खरं आहे, पण आजकालच्या तरुणांनी कुठे नेऊन ठेवलाय तुमच्या विचारांना? तुमच्या विचारावर चालण्याऐवजी तुमच्याच विचाराचा तमाशा मांडून ठेवलाय. आजकाल महापुरुषांचे विचार फक्त जयंत्यापुरतेच मर्यादित असतील तर का विकू मी माझा भारत देश? या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्याकडे? नाही ना, आणि म्हणूनच का विकू मी माझा भारत देश?
विकायचंय, विकायचंय, भारत देश विकायचाय, विकायचंय, विकायचाय, भारत देश विकायचाय.
अरे बस बस बस, भारत देश का भाजीपाला का तुम्ही विकायला चाललाय? बघा, कुठलीही समस्या जी असते त्याच्यावर तोडगा असतो, संधी असते आणि काही ना काही उपाय असतो. आणि ती सुवर्ण संधी येत्या 20 नोव्हेंबरला जी काही निवडणूक येत आहे विधानसभेची, ती सुवर्ण संधी तुमच्या हातात. आता ती सुवर्ण संधी म्हणजे काय? जे तुम्ही मतदान कराल ते मतदान करताना योग्य विचार करूनच मतदान करा, कारण तुमचं जे मतदान आहे ते खूप
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.